पंढरीत शिक्षक संवाद दिनानिमित्त मुख्याध्यापक लिपिकांची कार्यशाळा संपन्न. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी साधला मुख्याध्यापक, लिपिक आणि शिक्षकांशी संवाद. पंढरपूर इथं शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं शिक्षक संवाद उपक्रमाचे व मुख्याध्यापक, लिपिक व शिक्षक कार्यशाळेचं आयोजन येथील दाते मंगल कार्यालय, सांगोला रोड इथं करण्यात आले होते. यावेळी सोलापूर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी सचिन जगताप, पंढरपूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी मारुती लिगाडे, विवेकवर्धिनी विद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर you R Munde, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक स्मिता नडीमेटला, सहाय्यक वरिष्ठ अनिल पाटील, श्रीकांत धोत्रे, गुरुदाप्पा रेवे, अतिरिक्त मुख्य लिपिक राजगुरू उपस्थित होते. या शिक्षक संवाद बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माळशिरस, माढा, सांगोला, मंगळवेढा व पंढरपूर या तालुक्यातील मुख्याध्यापक, लिपिक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यशाळेत शिक्षक संवाद दिनाच्या अनुषंगानं छप्पन्न शिक्षकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, त्यांचं निवारण करण्यात आले.
आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सोलापूर हा खूप मोठा जिल्हा आहे. जवळपास एक हजार पंच्याऐंशी माध्यमिक शाळा आहेत, साडेतीन लाखपेक्षा जास्त विद्यार्थी आणि साडेसात हजारपेक्षा जास्त शिक्षकांची आस्थापना आपण सांभाळतो. शिक्षकांची, पालकांची आणि शाळांची खूप सारी कामे शिक्षण विभागाकडे असतात आणि त्याच्यामध्ये विलंब होऊ नये, शिक्षकांना तात्काळ न्याय मिळावा म्हणून आम्ही ज जिल्हा स्तरावर तर शिक्षक संवाद दिन घेतोयच, पण त्याचबरोबरीनं आता आम्ही प्रत्यक्ष तालुका स्तरावर जाऊन शिक्षकांचे नेमके प्रश्न काय आहेत, कोणत्या समस्या आमच्याकडे प्रलंबित आहेत, ते ऑन the spot सोडवण्यासाठी आज आपण हा शिक्षक संवाद दिन आयोजित केला आहे. याचबरोबरीनं आज आपण या सहा तालुक्यातील मुख्याध्यापक आणि त्यांच्या लिपिकांना पण निमंत्रित केलेलं आहे. शिक्षण विभागामध्ये आपण यावर्षी ज्या काही वेगवेगळ्या योजना म्हणजे उपक्रम सुरू केलेले आहेत, उदाहरणार्थ आपल्याला एक कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे, तर माध्यमिकमधील प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावून ते जोपासायचा हा उपक्रम आहे. त्याचबरोबरीनं घर घर संविधान हा उपक्रम आहे. वेगवेगळे जे डिजिटलायझेशन आपण करत आहोत, मोठ्या प्रमाणामध्ये संगणीकरण आपण प्रशासनाचं करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पूर्ण ऑफिस आपण आता you office पद्धतीने केलेलं आहे. तर त्या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स माहिती देणं, प्रशिक्षण पण या मुख्याध्यापकांना देणं, या हेतून आज आपण या ठिकाणी या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. नाही, शिक्षकांचे असे फार मोठे प्रश्न नसतात. काहींचे निवड श्रेणी असणार आहेत, काही पदोन्नती असणार आहेत. खूप साऱ्या संस्था सेवानिवृत्त शिक्षकांची जे पेन्शनचे प्रस्ताव आहेत ते विलंबाने सादर करतायत, तर ते पेन्शनचे प्रस्ताव वेळेवर जाणं अशी काही जणांची मागणी आहे. काही अनुकंपाचे प्रस्ताव सादर केलेले नाही आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी जो एकशे पन्नास दिवसांचा कृती कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि ठसा उमटावा म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण पंधरा ऑगस्टच्या आत पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी हे मुख्याध्यापकांची कार्यशाळा आणि एक आम्ही नियोजन करतोय की आगामी पंधरा वीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू शकतो.